म्हणजे विरोधकाकडून एक अ, सहकारी मंत्री आणि बहीण म्हणून यावरची तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हे पहा, मी याच्यावर प्रतिक्रिया देण्याआधी मी एक कोट करेन की याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही. ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे, आणि जर अजित पवार म्हणतायत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही, आणि मी काल त्यांचं वाक्य ऐकलं, अगदी माझंही असेल तरी मला सोडणार नाही, तर हे त्यांनी म्हटलंय. त्यामुळं ह्या विषयाला की रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला?
नाही, पण सुरेश धस जे आहेत, सुरेश धस जे तुमच्याबद्दल बोलतायत की पंकजाताई तुम्ही गप्प का आहे, तुम्ही बोलत, असा ते त्यांचा सवाल आहे.
काहीच मिळू शकत नाही नवीन. आता मी बोलतेच आहे ना, आता कुठे गप्प आहे? कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही. मी पहिल्या मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात ते एस आय टी लावा म्हणून, आणि ह्याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली. तुमचंच होमवर्क कमी आहे, तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही. तुम्ही.
महानगर.